एका जंगलात एक सुंदर तलाव होता. त्या तलावात एक मोठा बेडूक आपल्या तीन चिमुकल्या मुलांसोबत राहत होता. मोठ्या अभिमानाने तो आपली छाती फुगवत आणि मुलांना नेहमी सांगायचा की तोच सर्वात ताकदवान आहे. एके दिवशी ती मुलं तलावाच्या बाहेर गेली आणि त्यांनी एका मोठ्या बैलाला बघितलं. त्यांना खूप आश्चर्य वाटलं. एवढा मोठा प्राणी त्यांनी कधी पाहिला नव्हता. ते धावतच परत आले आणि आपल्या वडिलांना सर्व सांगितलं. मोठा बेडूक चिडला आणि त्याने स्वतःला मोठं फुगवायला सुरुवात केली. आणखी, आणखी. अचानक धराम आवाजासह तो फुग्यासारखा फुटला. तीन चिमुकली बेडूक मुलं थक्क झाली आणि विचारात पडली. तात्पर्य, गर्व कधीही करू नये, नाहीतर नुकसानच होतं.